हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, का तुमच्या दाजींनी दिलाय बरं का बाजार आणून. मी काय अजून उघडला नाही, तर म्हणलं चला किराणा खोलावा. आणि भाजीपाला पण आणलेला आहे ना. आता जेव्हापासून तुमचं दाजी कामाला जायला लागल्यात ना तेव्हापासून माझं टेन्शन मिटलंय बघा. बघा नाही तर लय मला लोड, लय डोक्याला टेन्शन यायचं. आता ही भाजीपाला काय आताच नाही ही करत, ही करती नंतर भाजीपाला. आता सध्या तर किराणा सोडायचा आहे, अजून किराणा काय सोडलेला नाही मी. लय दाजींना तुमच्या वडवड वडवड वड व्हायला लागली. मी आता कामाचा जरा लोड कमी घेतलाय भावा बहिणींना. ते काय झालं, तुमच्या पूनम ताईला लय लोड येत होता ना कामाचा टेन्शन, आता जरा कमी घेतलंय टेन्शन. डोक्याचा ताणच माझा कमी झाला बघा आता तुमचं दाजी कामाला जायला लागल्यापासून. तर चला बघू काय काय आणलाय तुमच्या दाजींनी किराणा. हो का, अर्धी गोणी आणलाय किराणा. तरी एक शिलाई मशीनवाली बाय आलेली, म्हणले काय दिवाळी आहे का काय? म्हणलं दिवाळी नाही ती लागतो आम्हाला दर महिन्यालाच असतो असतो किराणा. आता तुमचं दाजी कामावर जात होतं ना किराणा दुकानात, तवा बी असाच आणायचं किराणा. हो का, बराच लय किराणा घेऊन आल्या तर या दाखवते तुम्हाला काय काय आणलंय. हे काय कटोरा कशावर तरी बक्षीस आलं या, साबणाव फिबनाव आला असेल हो काही कटोरी. <laughs> ही मेहंदीचं बॉक्स, कवा मवा पोरीला मेहंदी काढायचा शौक आहे, मला बी मेहंद्या काढायचा शौक आहे. तर ही मेहंदीचं हो का बॉक्स आहे का, मेहंद्या काढायचं पुरी पण शिकतात ना. आणि कधी मध्ये आपला सणासुदाला मेहंदी, सणासुदाला नाही कवा ध्यान होईल तवा काढायची मेहंदी, त्याच्यामुळे एकदाच आणून ठेवती ही मेहंदीचं बॉक्स. तर काही मेहंदीचं बॉक्स आणलंय. आता सक्राती काय सक्रातीला काढलेली गेली मेहंदी, थोडी थोडी राहिली या. तर आता किराणा काढती बाहेर. काय डाळ सांडली का काय कशाची काय नाही बाया. काजू, काजू आहे काजू.
ड्राय फ्रूट काल आहे ना शिराच खाऊ वाटला होता भाऊ बहिणींनो मला, आणि शिरा खाऊ वाटला होता तर रवा काही शिल्लक नव्हता बरं का, पण म्हणलं चला रवा आहे ना आणल्यावर आज मस्तपैकी चांगला तुपातला शिरा करून खावा. तसं तर गोड असं बनवत नाही आपण सारखं. हे काय तुपाची भरणी बी आणली, तूप कवा मावा खाऊ वाटलं तर आपलं, तसं तर काय नाही खात बरं का आपण सारखं तूप ही, म्हणजे पुरीला नाही आवडत कवा पोळ्या कुठं काय असलं तर. ही काजू, ही तूप, काजू तूप, चहा पुडा परिवार सुरके पिओ परिवार चहा. ही पापड, पापड पॅकिंग. कवा तोंडाला चव नसली जेवण फिवण करायचं म्हणलं तर खात्यात पुरी पण खात्यात तळून पापड. ही पापड दोन पॅकिंग आणलं. किती असतात काय नाही एका पॅकिंग मध्ये. ही विकत आणायलाच परवडतं, घरी करायला लय त्रास होतो, त्याच्यामुळं घरी नाही करत मी. आता उन्हाळा लागल्यावर करायचं सांडग, कुरडया, कुरडया ही करायचं आता घरी खायला. हे काय हे पापड, ही अंगाची साबण संतूर, संतूर साबणाचं बॉक्स म्हणजे ही आणलंय पॅक, एक पॅक. साबण साबण संपला होता सकाळी आंघोळीचा. मग आता मस्त बुधवारची तुमच्या दाजीला होती सुट्टी, पण आज तालुक्याचा बाजार होता तर म्हणलं जावा म्हणलं या किराणा घेऊन. मग आलं तुमचं दाजी, म्हणलं तवर मी स्वयंपाक हे करून ठेवती, म्हणजे आलं की जेवण करचाल आणि जाताल कामावर. हे काय हे संतूर, ही भांडी घासाय विमजेल, भांड्याचं विमजेल माग आणलं होतं एक किलोचं तुमच्या दाजींनी. ससा म्हणून होतं एक ससा, काय होतं काय ना ती विमजेलच होतं तसलं ससा म्हणून. ही विमजेल. ही घडी निरमा एक किलोचा पुडा, कपडे लय पडते ते धुयाला. हे काय एक किलोचं आणलंय. ही कपड्याच्या साबणा रिन. हे काय कपड्याच्या साबणा आहे त्या, थांबा काढू द्या मला ते बाहेर. चार. हा, ही कपड्याच्या साबणा. मोठं काय म्हणतात, मोठं कुटुंब असल्यावर जास्त लागतं मटेरियल बघा. ही निरमा, ही कपड्याच्या साबणा, ही एका साईडला. ही रवा आणाय सांगितला होता अर्धा किलो. मला आहे ना गरा खाऊ वाटला होता ना, त्याच्यामुळं शिरा खाऊ वाटला होता, त्याच्यामुळं रवा, हे रवा अर्धा किलोच आणायला लागला होता. रवा जास्त दिवस म्हणजे आपण काय आपल्यात काय खात नाही जास्त रवा, त्याच्यामुळं आळ्या होत्या त्या ह्याच्यात जास्त दिवस राहिल्या, त्याच्यामुळं आपला थोडक्यात थोडका बस अर्धा किलोच खाऊ वाटला की करायचा. आता ही साबण ही एका साईडला देते भाऊ बहिणीनं ठेवून, म्हणजे कसं ती काय महाग आणलेली साबण ही त्या भरणीत आहेत. ह्याच्यात मागचं आणलेलं, आता किराणा आणलेलं लई बी नाही झालं, किती दिवस झालं बघा किराणा आणलेलं, पंधरा दिवस झालं असं. ह्यात ठेवलाय ना, ह्यात होता ना निरमाचा पुडा बी आहे, शॅम्पूच्या पुड्या पुरीला लागतात ना शॅम्पू, हे काय आंघोळ्यांना शॅम्पू, ही मरणाचं शॅम्पूच्या पुड्या बी आणलेल्या बघा आहे का पट्ट्यात. आता सगळ्या तीन पोरी मी, आता तुमचं दाजी करत्या साबणाने आंघोळ, पण आम्हाला लागतोय ना शॅम्पू लय. हे काय एवढ्या शॅम्पूच्या पुड्या हो का आहे का. आणि ह्याच्यात साबण ही आहे तर हे काय निरमा बी आहे, साबण बी आहे, अंगाची साबण संपली होती फक्त. हे काय एवढ्या आहेत शॅम्पूच्या पुड्या. ही आता आणलेली कपड्याची साबण टाकते ह्याच्यात.
ही निरमा एक ठेवती वर, काढते तशा पुरी लागत तसं. साबण बी आहे ना एक काढावा लागल वर. साबण संपला होता आंघोळीचा. लेकरं बाळ असल्यामुळं जास्त म्हणजे किराणा आहे ना, किराणा आणावा लागतो आठ दिवसाला पंधरा दिवसाला, संपलं की. ठीक आहे, ठेवून देते आता ह्यात त्या शॅम्पूच्या पुड्याचे. आता ह्याच्यात बसाना काय शॅम्पूच्या पुड्या काय नाही हो का, बसानाच वाटतं. लय झाला लोड ह्याच्यात. एक साबण काढला आंघोळीला, एक कपड्याला काढला. हे हार्पिक टॉयलेट बाथरूम साठी हार्पिक, हार्पिकच. ही गुळ एक किलोची ढेप आणली गुळाची. हरभर, हरभऱ्याचं कालवण खायला चांगलं लागतं झणझणीत. हा अर्धा किलोच आणल्यात हरभरा. ही मटकीची डाळ एक किलो आणली मटकीची डाळ, मटकीची डाळ. ही बेसन पीठ, बेसन पीठ आणलंय, बेसनाचं पीठ. ही पोहे, पोहे दोन किलो आणलं, दोन पाकिट, दोन पाकिट आणले दोन किलो पोह्याचे. ही खडा मसाला भातासाठी, भातासाठी आणलंय खडा मसाला. ही आप मसाले भात करत नाही आपण त्या भातासाठी. ही हळद पुडी, हळद, हळदीची पुडी, इलायची, इलायची, ही बदाम, बदाम बारक्या भरण्या आहेत त्यात ओतून ठेवावं लागेल. ही बदाम भरण्या आहेत की बारक्या, काय काय ठेवलं जाळणी भरण्या बघावं लागते, नीटनाटक्या करून काय ठेवावं लागेल त्यात. बदाम, हे काय बदाम फोडलं मी एक खाती. तूर डाळ, तुरीची डाळ कवा वरण करायचं म्हणलं ना की तूर डाळ मूग डाळ मिक्स करून वरण एक नंबर. कोलगेट टूथपेस्ट, मूग डाळ एक किलो आणली मूग डाळ. मटकी पहिली होती शिल्लक, पण अर्धा किलो सांगितली होती मी आता गावरान मटकी आणायला तुमच्या दाजीला. गावरान मटकीला कोंब चांगलं येतात, चविष्ट लागते खायला ही मटकी. ही मिठाचं पुडं चेअर आणले तर या लागत्यात आमच्या इथं आहे ना, नसलं ना मग दुकानं जवळ नाहीत ना. ही मिठाचं पुडं चेअर आणल्या तर या.
हुलग, कोंबाचं हुलग पण खायला एक नंबर लागतं, चवदार. बाजरीची भाकरी, कोंबाचं हुलग, कडाण, हुलग्याचं कडाण, कोंबाच्या हुलग्याचं कडाण एकच नंबर लागतं खायला. हरभरा डाळ अर्धा किलो सांगितली होती तुमच्या दाजीला, म्हणलं अर्धा किलोच घेऊन या. कवा मावा लागते आपल्याला हरभऱ्याची डाळ पण, डाळ कांदा ही करायचा म्हणलं तर हे हरभरा डाळ. शेंगदाणं, हे शेंगदाणं तुमच्या दाजींना लय आवडतात कच्चं शेंगदाणं खायला. मला तर सारखं म्हणतात गुळ शेंगदाणं खात जा, गुळ शेंगदाणं खात जा, रक्त वाढल रक्त वाढल, गुळ शेंगदाणं खा. पण मला काय जमत नाही ही गुळ शेंगदाणं खायचं म्हणल्यावर मला काय जुळत नाही ती खेळ. ही शेंगदाणं कालवणाला ह्याला लागतात आपल्याला. ही साखर, साखर पाच किलो आणली. ह्याला साखर म्हणजे चहाही करावा लागतो ना, तर चहा म्हणजे आपल्याकडे वर्दळ जास्त <laughs> माणसं कोणसं आली म्हणजे साखर लागते. आता सतत आमच्या तर म्हणजे घरातली तर राहते तीच, त्याच्यामुळं साखर जास्त कमी आणून ठेवत असते मी. ही साखर झालं आता, आता गोणी मोकळी झाली. आणि ही तांदूळ, लाल पत्ती तांदूळ आहे, लाल पत्ती बासमती. हो का, तुम्हाला दाखवते आता मी. आता खोललंय ना सगळं, आता झालं सगळं. आता मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. बासमती तांदूळ आहे हे, एक नंबर खायला. मसाले भात तर नादच खोळा लागतो खायला. तर पियाने ठेवलं होतं हे काय ह्या भरणीत वतून तांदूळ, आता ह्याच भरणीत वतून मी पण ठेवते तांदूळ.
तर एवढं सामान आणलं. आता काय पंधरा दिवस बनबन नाही भावा बहिणींनो. लेकरं बाळ असल्यावर जास्त कमी असावं घरात नाही का. भाजीपाला काय आठ दिवसाला आणता येतो, पण कडधान्य भरून ठेवलं ना मग डोक्याला टेन्शन नसतं. तर आता ही वत्ती तांदूळ ही मी तुम्हाला दाखवते आधी मागच्या कॅमेऱ्याने. आता ही बदाम मी फोडलंय, बदाम फोडलंय मी. बदाम आहे ना ते एका भरणीत बारक्या वतून ठेवावं लागल बदाम. तर का असं हे सगळं सामान आणलेलं आहे. हे काय हे बासमती तांदूळ, लाल पत्ती म्हणते त्याला, लाल पत्ती. खायला एकदम चवदार लागतो. मसाले भात तर नादच खोळा. एवढं सामान आणलंय बघा. भाजीपाला ती मुगाची डाळ ही हुलग ती मटकीची डाळ. आता भरण्यातनी भरून ठेवते ना, भरण्यात भरून ठेवलं म्हणजे मग टेन्शन नाही, लगेच घे घेऊन करता येतं. भरण्या बी बऱ्याच लय आणल्या त्या मी, त्याच्यामुळं मग नाही ताण येत. घेतलं भरणीतनं की आपलं होतं खायला घ्यायला. हे काय यात ओतून ठेवते तांदूळ. मी काय पियाने तांदूळ घ्यायला साठी ती मागच्या वेळेस आणलेलं ह्याच्यावर ती ठेवलंय पियाने तांदूळ घ्यायला. वाटाणा ही वाला वाटाणा ही आणलाय तुमच्या दाजीने. आता मस्तपैकी झणझणीत मसाले भात एकदा करायचा. किराणा संपल्यावर घर मोकळं मोकळं वाटतं, किराणा असल्यावर घर कसं भरल्यासारखं वाटतं, बरोबर का नाही?
चला मग भाऊ बहिणींनो, कस काय वाटला तुमच्या दाजीने आणलेला किराणा नक्कीच सांगा. तसं तर तुमच्या पूनम ताईने जरा आता आहे ना, अं, तर माग मी एखाद्या अं, बहिणीची कमेंट वाचली होती बर का. आता नवरा कामाला जातोय म्हणल्यावर अं, काय अं, नवरा निम का व्हायना नवरा आणत असेल ना, निम नाही आता सगळं आणतो नवरा. आता फक्त आराम आराम तुमच्या पूनम ताईला फक्त अन फक्त आराम, टेन्शन नाही. आई तर ताट येतं जेवणाचं, काय टेन्शन नाही एवढं घेत तुमची पूनम ताई आता बिनधास्त आहे. कवा वाटलं मनाला तर करत असती मी काम. हो का, आहे का, भरभरून बाजार आणलाय सगळा तुमच्या दाजींनी. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. कसा वाटला तुमच्या दाजींनी आणलेला बाजार नक्कीच सांगा. बघा बायकोने बोललेलं कामी आलं का नाही? हा, कुठल्या बायकोला वाटतं का आपल्या नवऱ्याचं वाईट व्हावं? बायको बोलत असते ती हितासाठीच बोलत असती. आज तुमचं दाजी तुम्हाला सांगते, अं, सगळं जिथली तिथं व्यवस्थित, अं, घरात वर लक्ष द्यायला लागलं, नीटनाटकं बघायला लागलं. कुठल्या बी बायकोची काय अपेक्षा असती, हीच असती आपल्या लेकरा बाळांवर नवऱ्याने लक्ष द्यावं, आपला घर परपंचा चांगला सांभाळावा का नाही? तर चला बाय बाय सगळ्यांना.